अभिनेता riteish deshmukh आणि अभिनेत्री genelia deshmukh म्हणजेच महाराष्ट्राचे लाडके दादा वहिनी हे दोघे सुद्धा आपली मराठमोळी संस्कृती जपत सगळीकडे वावरताना दिसतात. कॅमेरासमोर आल्यानंतर सुद्धा ते दोघे आदराने वागतात. याचसोबत कौतुक होत असतं ते रितेश आणि जिनिलिया यांनी आपल्या मुलांना दिलेल्या संस्कारांचं. रियान आणि rahyl कायमच कॅमेरासमोर हात जोडताना दिसतात. तर आता जिनिलियाने तिच्या लेकांचा एक फोटो शेअर केलाय, ज्यात रियान आणि rahyl त्यांचे आजोबा दिवंगत नेते vilasrao deshmukh यांच्या फोटोसोबत वेळ घालवतायत. आजोबांचा सहवास रियानला थोडाफार लाभला, पण छोट्या राहिलला मात्र आजोबांना पाहता आलं नाही. तरी रितेश जिनिलियाने त्या दोघांना सुद्धा त्यांच्या आजोबांच्या गोष्टी सांगत त्यांच्या जवळ ठेवलंय. अनेकदा रियान आणि rahyl आजोबांच्या फोटोजवळ आपल्याला दिसतात. त्यांच्या याच गोष्टीचं प्रेक्षकांकडून कौतुक होतं. विलासरावांना जाऊन आता अनेक वर्ष झाली आहेत, तरी ही गोष्ट मात्र कायम आहे. कॅप्शनमध्ये जिनिलिया म्हणते, आजोबांसोबतचा वेळ, रोज प्रत्येक क्षण, प्रत्येक सेकंद. आम्हाला तुमची फार आठवण येते आजोबा. तुम्हालाही देशमुख फॅमिली आवडते का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.